जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वाचा असा निर्णय घेण्यात आलेला आहे, ज्यामध्ये शेतकरी असतील किंवा इतर घरकुल बांधकामाचे लाभार्थी असतील यांच्यासाठी एक मोठा दिलासा मिळालेला आहे. मित्रांनो, आपण यापूर्वी पाहिले की शेततळी असतील किंवा जे काही माध्यम पाझर तलाव असतील याच्यातील गाळ कुंभार कामाच्या कुंभाराला माती कामासाठी वगैरे लागणारी माती हे वाहून नेण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून रॉयल्टी घेण्यासाठी मनाई केली होती. परंतु याच्यानंतर काही महत्त्वाचे असे विषय आहेत, जसे की शेतकऱ्यांना विहिरीचं बांधकाम करायचं असेल, राज्यामध्ये शेत रस्त्याचे सुरू असलेली कामं असतील, याच्यासाठी राबवली जाणारी मातोश्री शेत शिवार पाणंद रस्ते योजना असेल इत्यादी लागणारा मुरुम दगड हे या ठिकाणी गौण खनिज त्याचे एक रॉयल्टी आकारली जात होती आणि याच्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याला एक मोठा भुर्दंड सुद्धा सहन करावा लागत होता. घरकुलाच्या कामासाठी आपण जर पाहिलं तर लागणारा मुरुम असेल किंवा दगड असतील हे सुद्धा कुठंतरी रॉयल्टी भरून घ्यावे लागत होते. आणि आता एक नवीन महत्त्वाचा असा जी आर निर्गमित करून शेततळी असतील किंवा जे काही बंधारे असतील, नाले असतील, बाजार तलाव असतील किंवा पूर नियंत्रणासाठी केली जाणारी जी काही शासनाची काम असतील या सर्व योजना अंतर्गत या सर्व कामांतर्गत निघणारा गाळ असेल, मुरुम असेल, दगड असतील हे कुठल्याही प्रकारच्या रॉयल्टीशिवाय आता शेतकऱ्यांना विहिरीचे बांधकाम, घरकुल लाभार्थ्यांना घरकुलाचे काम किंवा शेत शिवार पाणंद रस्त्याच्या योजना योजनेसाठी लागणारे हे जे काही मटेरियल आहे हे वापरण्यासाठी कुठल्याही प्रकारची रॉयल्टी न आकारण्यासाठी या जी आरच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आली आहे. मित्रांनो, याच्या संदर्भातील हा एक महत्त्वाचा असा जी आर आज तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये आपण पाहू शकता, केंद्र राज्य शासनाच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कोणत्याही योजनेतून राज्यात गावतळी, पाझर तलाव, बंधारे यातील गाळ माती शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतात वापरली तसेच पारंपरिक कुंभार समाजाच्या व्यक्तीने त्यांच्या व्यवसायासाठी वापरली असल्यास त्यांना स्वामित्व धन व अर्ज फी न आकारता स्वखर्चाने गाळ माती काढून नेण्यास परवानगी देण्याबाबत. याच्यामध्ये राज्य शासनाच्या नियमानुसार राबवली जाणारी मातोश्री शेत शिवार पाणंद रस्ते योजना विविध घरकुलाच्या योजनेचे लाभार्थी यांना पाच ब्रास पर्यंत मर्यादेमध्ये शेतकऱ्यांना स्वतःची विहीर बांधणे तसेच संबंधित ग्रामपंचायत, नगरपालिका व इतर शासकीय कामासाठी हे गौण खनिज बिना रॉयल्टी उपलब्ध करून दिलं जाणार आहे. तसेच घरकुल लाभार्थी व शेतकऱ्यांच्या स्वतःची विहीर बांधण्यासाठी तसेच शेततळे बांधण्यासाठी, शेतपान रस्त्यासाठी सदर गौण खनिजाचा वापर करण्यात आल्यास कोणतेही शुल्क अथवा स्वामित्व धन आकारण्यात येणार नाही. संबंधित ग्रामपंचायत, नगरपालिका शासकीय बांधकामाचे स्वामित्व धन हे बांधकामाच्या मूळ अंदाजपत्रकात अंतर्भूत होत असल्यामुळे या बांधकामाकरता सदर गौण खनिज वापरण्याची मुभा असेल. मात्र यासाठी संबंधित अधिकारी यंत्रणेने तंत्रज्ञानाच्या देयकामधून स्वामित्व धन वसूल होत आहे याबाबत खातरजमा करावे अशा प्रकारच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. सदर योजनाकरता संबंधित तालुक्यातील तहसीलदार हे परवाना अधिकारी म्हणून काम करणार आहेत. वरीलप्रमाणे शासकीय बांधकामासाठी वापरण्यात येणाऱ्या गौण खनिजासाठी तहसीलदार यांनी झिरो रॉयल्टी द्यावी, परंतु संबंधित शासकीय तंत्रज्ञानाने स्वामित्व धनाची रक्कम तंत्रज्ञानाच्या बिलामधून वसूल केली की नाही याबाबत देखील तहसीलदार यांनी खातरजमा करावी, अशा प्रकारच्या सूचना या जी आरच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. अशा प्रकारे या जी आरच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्यामुळे घरकुल जे काही लाभार्थी असतील, शेतकरी असतील, ज्या योजना राबवल्या जात असतील यासाठी एक मोठा दिलासा मिळालेला आहे. आता कुठल्याही प्रकारची रॉयल्टी या मुरुम दगड आणि मातीवरती आकारली जाणार नाही. मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा जी आर आपण Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती पाहू शकता. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.